शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज आपल्या बागेमध्ये द्राक्ष प्लॉटवरती आलेलो आहे. ही शेतकरी मित्रांनो क्लोन 2 व्हरायटी आहे आणि याला आपण साधारणपणे 12 सप्टेंबर रोजी या ठिकाणी पानगळ मारलेली आहे आणि 12 सप्टेंबर रोजी पानगळ मारून आज 22 सप्टेंबर आहे. आपण याची छाटणी जी आहे गोडी बहाराची ती 27 सप्टेंबर रोजी या ठिकाणी घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आहे की जेणेकरून आपण फवारणी करत असताना आता पावसाचे दिवस चालू आहेत, कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरी पण आपल्या बागेची पानगळ पहिल्या एका फवारणीमध्येच कशा प्रकारे चांगल्या पद्धतीने झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. याचं कारण काय आहे, पानगळ चांगली होण्यामागचं कारण काय आहे हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. ज्याच्यामध्ये आपण इथरीलचा वापर करत असताना साधारणपणे प्रति लिटर पाण्यासाठी इथरील 3 मिली, त्याचबरोबर PS40 3 milli आणि 12-61-0 10 ग्रॅम प्रति लिटर आणि त्याच्यामध्ये आपलं पेग 1 मिली प्रति लिटर पाण्याच्या हिशोबाने आपण या ठिकाणी फवारणी केलेली आहे. हे करत असताना शेतकरी मित्रांनो आपण काय केलेलं आहे तर पाणी जे आपण रेग्युलर बागेला संपवतो त्याच्यामध्ये जर साधारणपणे एकराला आपण 200 लिटर पाणी संपवत असू तर त्याच ठिकाणी आपल्याला शेतकरी मित्रांनो 400 लिटर पाणी या ठिकाणी इथरीलसाठी वापरायचं आहे, जेणेकरून आपली जी फवारणी आहे ती प्रत्येक पानावर प्रत्येक काडीवर चांगल्या पद्धतीने बसावी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस फवारणी करत असताय त्यावेळेस साधारणपणे फवारणी करण्याच्या इथरील फवारायच्या आदल्या दिवशी आपल्याला ड्रीपमधून सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाणी चालू केल्यावर सल्फ्युरिक ऍसिड प्रति एकर 1 लिटरच्या हिशोबानं सल्फ्युरिक ऍसिड ड्रीपमधून सोडायचं आहे आणि त्याच्यावरती डोक्यावरती परत 3 ते 4 तास आपल्याला पाणी सोडायचं आहे. आणि हे केल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी आपल्याला ही इथरीलची फवारणी घ्यायची आहे आणि इथरील फवारत असताना डबल पाणी उडवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली पानगळ जी आहे ती शेतकरी मित्रांनो एकदम चांगल्या पद्धतीने होईल. त्याचबरोबर PS40चा वापर त्याच्यामध्ये कशामुळे करायचा आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. ज्याच्यामध्ये PS40 इथरीलमध्ये वापरत असताना PS40 मध्ये पोटॅशियम सिलिकेट 40% आहे. हे पोटॅशियम सिलिकेट काय करतं, पोटॅश आणि सिलिकॉन त्याच्यामध्ये असल्यामुळं ते काय करतं तर जिथं कुठं आपण इथरीलची फवारणी करणार आहे, जिथं कुठं आपल्या पानावरती जे काही स्टोमॅटाच्या माध्यमातून इथरील पोहोचणार आहे किंवा क्युटिकलच्या माध्यमातून आपलं इथरील जे जाणार आहे त्या इथरीलचं वहन 100% सगळ्या टोटल एरियामध्ये करणं, प्रत्येक काडीमध्ये करणं, बुंद्यामध्ये करणं, हे 100% काम या ठिकाणी आपलं PS40 जे आहे ते करून देणार आहे. त्यामुळे काय होतं तर प्रत्येक पान पडत असताना तुम्ही शेतकरी मित्रांनो, मी या ठिकाणी एक माझा ह्याच बागेचा पानगळ होत असतानाचा व्हिडिओ शेअर करतो, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की पान जे आहे ते 100% पिवळं पडून गळतं. याचं कारण काय आहे तर 100% इथरीलचं वहन प्रत्येक एरियामध्ये केल्यामुळं त्या ठिकाणी इथरीलची कार्यक्षमता वाढवायचं काम होतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो इथरीलची फवारणी करत असताना पाणी डबल उडवणे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये PS40 3 milli प्रति लिटर पाण्याने वापरणे हे शेतकरी मित्रांनो करा. मला 100% कमेंटमध्ये सांगा की आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे रिझल्ट आला. धन्यवाद.